नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली पंधरा क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले बारा हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले सात हजार पाचशे रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली चौदा क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सात हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली सव्वीस हजार पंच्याहत्तर नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले पस्तीस रुपये, सरासरी दर आले वीस रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली चौदा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले आठशे पन्नास रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली एक हजार दोनशे पन्नास नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले बारा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली अकरा क्विंटल, कमीत कमी दर आले सात हजार पाचशे पासष्ट रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ हजार रुपये, सरासरी दर आले सात हजार आठशे पंचेचाळीस रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली सहा क्विंटल, कमीत कमी दर आले आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा हजार रुपये, सरासरी दर आले नऊ हजार रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली चार हजार वीस नग, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर आले सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ हजार रुपये, सरासरी दर आले सात हजार रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे वीस नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले तीस रुपये, सरासरी दर आले अठरा रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली एक हजार सहाशे पन्नास नग, कमीत कमी दर आले आठ रुपये, जास्तीत जास्त दर आले बारा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली चारशे नग, कमीत कमी दर आले बत्तीस रुपये, जास्तीत जास्त दर आले बत्तीस रुपये, सरासरी दर आले बत्तीस रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली सतरा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले वीस रुपये, जास्तीत जास्त दर आले पंचवीस रुपये, सरासरी दर आले तेवीस रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर आले पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ हजार रुपये, सरासरी दर आले सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली चौदा क्विंटल, कमीत कमी दर आले सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ हजार रुपये, सरासरी दर आले सात हजार पाचशे रुपये. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली एक हजार सातशे नग, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार शंभर रुपये. धन्यवाद.